सामाजिक राजनैतिक और सामान्य समाचारों के लिए देखते रहिए टी व्ही न्यूज लाईव्ह मी काँग्रेस पक्षाचं तीस चाळीस वर्षापासून कार्यकर्ता म्हणून पक्षाचा निष्ठेने काम करतो आणि ज्या ज्यावेळेस पक्षाच्या निवडणूक आल्या त्यावेळेस मी आ, पक्षाची सेवा केलेली आहे आणि दोन हजार नऊ ला या भा या देवूळ तालुक्याचं अनुष्य जातीचं रिझर्वेशन आलं त्यावेळेस मी पक्षाकडे मागणी केली पक्षाकडे मागणी केल्यानंतर मी मणिकर साहेब आणि राणवळकर साहेब आणि होते परंतु पक्षश्रेष्ठींनी जे रावसाहेब अत्तापुरकर साहेबांना उमेदवारी दिली तरी पण आम्ही त्या रावसाहेब आत्तापुरकर साहेबांच्या पाठीशी राहून मन धनाने काम करून पक्षाची उमेदवार त्यांना निवडून आलो तसेच आम दोन हजार चौ चौदाला दोन हजार चौदालासुद्धा पक्षाकडे उमेदवारी मागितले परंतु पुनश्व रणिंग आमदार म्हणून रावसाहेब आमदार अंतपटकर साहेबांनाच उमेदवारी दिली त्यावेळेससुद्धा आम्ही निष्ठेने काम करून त्यांना निवडून आलो आणि दोन हजार चौदाला उमेदवारी दिल्यानंतर काँग्रेस पक्षाचे नेते काय त्याचं वर्गीय खाली केल्यामुळे माननीय भास्कर पाटील त्यावेळेस काँग्रेस पक्षामध्ये होते किंवा नव्हते होते की नव्हते तर मग त्यावेळेस मग बहुतेक साबळे साहेब विजय झाले दोन हजार चौदाला नंतर दोन हजार एकोणीसला पुन्हा काँग्रेस पक्षाची उमेदवारी जी रावसाहेब अंतापुकरा दिल्यानंतर सुद्धा मागितली परंतु पक्षदृष्टीने या जिल्ह्याचे नेते जे पक्षाचे नेते होते त्यांनी का जे रावसाहेब अंतापुकर साहेबांनाच उमेदवारी दिली त्यानंतर आम्ही त्या पक्षाचे निष्ठेनं काम करून त्यांना विजयी करू आलो परंतु अनाधानाने रावसाहेब अंतापुरकर साहेबांचं करुणामुळे निधन झालं निधन झाल्यानंतर पुण्याश विधानसभेची पोटनिवडणूक लागली त्या पोटनिवडणुकीमध्ये राव रावसाहेब अंतापकर चिरंजीव जिते अंतापुरकरला फक्त काँग्रेस पक्षाकडे उमेदवारी दिली आम्ही त्यावेळेसुद्धा मागितलो परंतु जितेशला उमेदवारी दिल्यामुळे काँग्रेस पक्षा त्या निष्ठेनेच काम केलं आणि त्याला निवडून पण आलो आणि आता दोन हजार चोवीसच्या माध्यमातून मी काँग्रेस पक्षाकडे जिल्हा कार्यकारिणी उमेदवारीचा अर्ज भरलेला आहे आणि जिल्ह्याचे नेते आमचे खासदार आमचे ने, नेते विश्वासू नेते माननीय चव्हाण साहेब जिल्ह्याचे अध्यक्ष माजी आमदार आनंदरावजी पाटील भेट कर, यांच्याकडे उमेदवारी काँग्रेस पक्षाची मागितली आणि या देवलू बिरुलीचे कार्य आमचे नेते काँग्रेस महाविकास आघाडीचे नेते आणि काँग्रेस पक्षाचे व शिवसेना उद्धव ठाकरे गटांचे नेते आणि राष्ट्रवादीचे नेते काँग्रेस पक्षाचे नेते मगराजारा शिरशेटवार राष्ट्रवादीचे नेते प पद लक्ष्मीकांत पदमारजी मुफ्तीसाहेब अंकुश देशाई महेश पाटील बालाजी रोलावरजी अविनाश निलमवर्जी आणि बिलोली तालुक्याचे शिवाजी पाटील दिलीप पाटील पांढरे लोगावकर आणि बिरुलीचे भीमराव जेटे आमचे जाधवसाहेब तलाठी आणि इतर तरुण तरफदार अनेक प कार्यकर्त्याचे विचार प पक्षाची पा, गाठीभेटी घेतल्यानंतर त्यांनी बा तुझ्या तुझ्यासारखा का मन मिळावू इतरांना सोबत घेऊन चालणारा माणूस एक तुम्ही ह्या जाता आणि सिनियारिटीपर्मन आहे आणि त्या सिनियारिटीमध्ये निवृत्ती केवळ कामलेच एक उमेदवार आहेत आणि त्यांना उमेदवारी द्यावी असं शिष्टमंडळसुद्धा साहेबाकडे परवा घेल तर शंभर एक लोकांचं त्यामुळे खासदार साहेबांनी मले किंवा ते निवृत्ती कामली तर आमच्या एक कुटुंबातला एक व्यक्तिम व्यक्ती आहे आणि त्याच्याशिवाय जेव्हाचा माणूस कोण आहे तरी पण त्यांनी म्हणले की आम्हाला गावामध्ये प्रत्येक गावाला भेटी गाठी द्या आणि हनुमंतराव पाटील साहेब साहेबसुद्धा त्यांनी आम्हाला प्रत्येक गावाला भेटीघाटी द्या आणि पक्षाची उदारी शक्यतो आपल्याला मिळेल आणि असं बोलल्यानंतर मी झोमानं काम प्रत्येक गावाला भेटी गाठी रमेश रमेश जसे शिळवकर असतील आमचे समोरचे पाट पाटील असतील रमेश शेळेकर आहेत आणि बरेच प्रत्येक रामदास पाटील भेंबरेकर आहेत प्रकाश जी आहेत अशा अनेक मान्यवरांना भेटीगाठी देऊन मी पक्षाचं म्हणजे उमेदवारीसाठी आशीर्वाद द्यावं या अपेक्षेनेच मी सर्वांची भेटीघाडी घेत आहे आणि निश्चित काँग्रेस पक्षाने मला उमेदवारी देईल या अपेक्षेनेच मी काम करत आहे पुढील वाटचेल वाटचाली करत आहे आणि मी निवडून आल्यानंतर या जिल्ह्यातील ग्रामीण रोज शुषेकरांचा प्रश्न रोजगारीचा प्रश्न शेतकरी शेतमजूर आणि या तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये उद्योग निर्मिती नाही आणि उद्योग निर्मितीसाठी मी महाराष्ट्र शासनाकडे ठाम मत मांडून उद्योग निर्मितीसाठी भाग पाडेल असं मी आपण सांगतो आणि पक्षाने जर उमेदवारी दिली आणि नि निश्चित माझा विजय आहे एवढं बोलतो त्याचबरोबर ग्रामीण भागामध्ये फिरत असताना आमचे तणखेलचे माझे सरपंच भाई मच्छिंद्र गवाले शंकर भाटापुरकरजी आमचे देगलूरचे माजी सरपंच मनोहर देगावकर पत्रकार मनोहर देगावकर आणि समाजातील घटक पक्षातील माणसं जे काही आहेत जे जे कोणी असतील विविध जातीतील लोकांशी मी भेटलो आणि त्यांनी मला आशीर्वाद दिला आणि त्याप्रमाणे मी त्या सर्व मतदानाचे कार्यकर्त्याचे आभार मानतो आणि मला पक्षाने जर उमेदवारी दिली निश्चितपणे मी निवडून येईन आणि कार्यकर्त्याचा पाठिंबा वरचे वर वाढेल एवढं मी आत्मविश्वासाने सांगतो जय हिंद जय सामाजिक राजनैतिक और सामान्य समाचारों के लिए देखते रहिए ईजे जे टी व्ही न्यूज लाइव